नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रात नर्सरींचा गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दापोली तालुक्यातील गव्हे या गावाला सध्या निगरगट्ट प्रशासकीय मानसिकतेचा भयंकर त्रास सहन करावा लागतोय. मागील 2 वर्षांपासून गावातील एका भ्रष्टाचाराविरोधात एकजुटीने उभ्या राहिलेल्या या गावाला केवळ मूर्ख बनवण्याची चढाओढ शासनाच्या विभागनिहाय प्रशासकीय कारभारात लागली असल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनाने या गव्हे गावाचा एक फुटबॉल बनवला आहे आणि या फुटबॉलला म्हणजे या गव्हे गावाला कधी जिल्हा परिषद, कधी पंचायत समिती तर कधी स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडून अक्षरशः लाथाडलं जात आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात इथल्या ग्रामस्थांची झालेली ही एकजूट इथल्या प्रशासनाच्या पचनी पडलेली दिसत नाहीये. गव्हे ग्रामपंचायतीला 14व्या आणि 15व्या वित्त आयोगाअंतर्गत प्राप्त झालेल्या विकास निधीचा अपहार झाला असल्याची तक्रार इथल्या ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. जवळपास 40 लाख रुपयांचा हा अपहार असल्याचं बोललं जात आहे. तर मागील 2 वर्षांपासून या गावातील काही जागरूक, उच्चशिक्षित आणि प्रतिष्ठित नागरिक अत्यंत जबाबदारीने या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा करतायत. हा भ्रष्टाचार सिद्ध करणारे अनेक कागदपत्र आणि छायाचित्र या मंडळींनी वेळोवेळी प्रशासनाला सादर केले. या प्रकरणाची तालुक्याबाहेरील जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यामार्फत चौकशी व्हावी अशी इथल्या ग्रामस्थांची मागणी होती. 7 ते 8 महिन्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर दापोली पंचायत समितीने ही मागणी मान्य केली आणि गुहागर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी श्रीयुत प्रमोद केळसकर यांना या प्रकरणाचे चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आलं. मात्र रत्नागिरी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी डिसेंबर 2023मध्ये आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांनी फेब्रुवारी 2024मध्ये असे दोन वेळा आदेश देऊनही सहाय्यक गटविकास अधिकारी गुहागर यांनी या चौकशीचा अहवाल अद्यापपर्यंत जिल्हा परिषदेला सादर केलेला नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या आदेशाला शब्दशः केराची टोपली दाखवणारे तालुका स्तरावरचे हे मुजोर अधिकारी हे देखील गव्हे येथील शासन निधीमध्ये झालेल्या गैरव्यवहारामध्ये सामील झालेत का, असा प्रश्न इथल्या ग्रामस्थांकडून विचारला जातोय. या प्रकरणात प्रशासनाकडून सातत्याने निराशा पदरी पडल्यामुळे या ग्रामस्थांनी अखेर या प्रकरणात कोर्टाचे दरवाजे ठोठावले. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दापोली या मेहरबान कोर्टाने सप्टेंबर 2023मध्ये दापोली पोलीस स्टेशनला या प्रकरणात गुन्हा दाखल करून चौकशी आणि तपास करण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. मात्र या कोर्टाच्या आदेशाला देखील दापोली पोलीस स्टेशनकडून केराची टोपली दाखवली गेली. वरिष्ठ कार्यालयांचे आणि साक्षात कोर्टाचे देखील आदेश धुडकावून लावणारे हे स्थानिक अधिकारी हा 40 लाखांचा अपहार का लपवत आहेत, हाच खरं तर प्रश्न आहे.
गेली 2 वर्ष आमच्या ग्रामपंचायतीमध्ये 14 व 15 वित्त आयोगाचा भ्रष्टाचार झालेला असून त्याचे कागदपत्र आम्ही शासनाकडे वेळोवेळी प्रत्येक खात्याकडे पोच केलेले असूनसुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसून ज्याने भ्रष्टाचार केलेला आहे त्याला मोकळं सोडलेलं आहे आणि त्याच्या विरोधात आज आम्ही उपोषणा मार्ग पत्करलेला आहे आणि प्रशासन त्यांच्या विरुद्ध कोणतंही ठोस पाऊल उचलत नाही आणि अशा ह्या भ्रष्टाचाराला शासन पाठीशी घालत असं आहे असं आम्हाला वाटतं. आणि आम्हाला शासनाकडे एक विनंती आहे की शासनाने जर का असे भ्रष्टाचारांना जर का पाठीशी घालायचं असेल तर लेखी आम्हाला स्वरूपात लिहून द्यावं की सदर भ्रष्टाचार करणे हा योग्य आहे, तुम्ही भ्रष्टाचार विरोधात जाऊ नका. म्हणजे आम्ही झालेले सर्व आमचे जे काय अर्ज आम्ही पुरावा केले आम्ही केस सगळे आम्ही मागे घ्यायला तयार आहोत. आणि दुसरं म्हणजे ह्या 2 वर्षात झालेल्या शासनाच्या दिरंगाईमुळे आमच्याकडे गावातसुद्धा वातावरण फार वेगळ्या प्रकारचे चालू आहे आणि त्याचा कुठेतरी स्फोट होऊन काही अघटित घडू नये हे शासनाला माझी नम्रतेची विनंती आहे. आणि जर का असं झालं तर त्याला शासन जबाबदार की कोणी जबाबदार ह्याचं आम्हाला शासनाने उत्तर द्यावं. आता त्यामुळे वेळेत लवकरात लवकर त्यांनी कारवाई करून नाही झाली तर आमचा हा कठोर ह्याच्यापेक्षाही कठोर पुढे ह्याच्यापुढे आम्ही उपोषण करून आंदोलन करून आम्ही आंदोलनावर ठाम राहू.
मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये भ्रष्टाचाराची किंवा अपहार झाल्याची तक्रार करणारे गव्हे गावचे ग्रामस्थ कदाचित चुकीचे असूही शकतील, पण 2 वर्ष सातत्याने पाठपुरावा करत जिल्हा परिषद रत्नागिरी आणि चक्क कोर्टाच्या आदेशाचे पत्र मिळवणाऱ्या या ग्रामस्थांना स्थानिक प्रशासनाने या प्रकरणात मात्र चौकशी आणि अहवालाच्या पोकळ आश्वासनांपलीकडे कोणतेही ठोस पाऊल उचललेलं नाही. दर्शको, जवळपास 40 लाख रुपयांचा हा शासन निधी, या निधीचा विनियोग संशयास्पद आहे इतकं साधं म्हणणं इथल्या ग्रामस्थांचं आहे. आमच्या मनातला हा संशय खरा आहे की खोटा आहे हे सांगण्यासाठी इथल्या निगरगट्ट प्रशासनाने तब्बल 2 वर्ष लावले आणि या 2 वर्षात 3 वेळा या ग्रामस्थांना उपोषणासारखा टोकाचा मार्ग अवलंबावा लागलाय. मंडळी, अर्थात खूप साऱ्या घडामोडी गव्हे गावच्या या शासननिधी अपहार प्रकरणाशी जोडल्या गेलेल्या आहेत. सध्या या प्रकरणात भाजपाचे उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी लक्ष घातलंय. साठे यांच्या एकूणच संयमी आणि तरी शब्दात जरब असलेल्या संवाद कौशल्यामुळे उद्या दिनांक 29 जानेवारी 2025 रोजी या प्रकरणाचा चौकशी अहवाल जिल्हा परिषदेला सादर होईल अशी शक्यता आहे आणि त्यानंतर पुढील 15 दिवसात जी काही कार्यवाही असेल ती केली जाईल असं आश्वासन पुन्हा एकदा शासनाच्या वरिष्ठ पातळीवरून दिलं गेलेलं आहे.
त्यामुळे तुर्तास गव्हे ग्रामस्थांनी हे उपोषण पुढील 15 दिवसांसाठी स्थगित केलं आहे. त्यामुळे पुढील 15 दिवस या प्रकरणात आपणही वेट अँड वॉचच्याच भूमिकेत राहणार आहोत. पण दर्शक हो, आत्ताच्या म्हणजे नुकत्याच झालेल्या प्रजासत्ताक दिनी दापोलीत अनेक गंभीर विषयांवर उपोषणं झाली. विशेषतः इथल्या प्रशासकीय कारभाराविरोधात असलेल्या अत्यंत तीव्र लोकभावना या उपोषणाच्या निमित्ताने पाहायला मिळाल्या. पाडले गावाचा विषय पुन्हा एकदा गंभीर वळणावर येऊन ठेपलाय, अतिशय गंभीर विषय बनत चाललाय. तर तालुक्यात काही ठिकाणी चाललेल्या भयंकर उत्खननासंदर्भात स्थानिक नागरिकांचा प्रचंड असंतोष असल्याचं पाहायला मिळतंय. या सर्व उपोषणांवर त्या त्या प्रकरणातील काही पायाभूत माहितीच्या संशोधनानंतर, ती माहिती मिळवल्यानंतर आपण बोलणारच आहोत. त्यामुळे पाहत राहा आपल्या सर्वांचं एक विश्वासाचं लोकमाध्यम dnaन्यूजदापोली. नमस्कार.